महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी बंधू भगिनींनो, तलाठी भरती 2023ची निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. आपली यादी कशी पाहायची, रिझल्ट कसा पाहायचा ते तुम्हाला कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण विनंती एकच की पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. बंधूंनो, तलाठी भरती 2023ची निवड यादी जाहीर झाली आहे. त्याचबरोबर निवड यादीसोबत प्रतीक्षा यादीही जाहीर करण्यात आली. महसूल विभागाकडून जिल्हानिहाय यादी तयार झाली आहे. राज्यातील 23 जिल्ह्याची जिल्हानिहाय यादी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी, लातूर, जालना, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. मित्रांनो, निवडाची व प्रतीक्षा यादी प्रसिद्धीनंतर उमेदवाराची ओळख, प्रमाणपत्रे, संबंधित कागदपत्रे पडताळणी, वैद्यकीय तपासणी, चारित्र्य पडताळणी, याचप्रमाणे समांतर आरक्षणाप्रमाणे कागदपत्रांची पडताळणी ही अंतिम नियुक्तीपूर्वीची कार्यवाही संबंधित जिल्हा निवड समिती करून जिल्हास्तरावर करण्यात येईल. त्यानंतर तलाठी भरती परीक्षा 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023 या कालावधीत 3 टप्प्यात 57 सत्रामध्ये घेण्यात आल्या होत्या. या परीक्षेसाठी तलाठी पदासाठी राज्यभरातून 10,41,713 विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. यापैकी 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली. संपूर्ण परीक्षेत एकूण प्रश्नापैकी 2831 प्रश्नांवर 16,205 आक्षेप उमेदवारांकडून नोंदवले होते. या आक्षेपापैकी एकूण वैध 146 प्रश्नासाठी घेतलेले 9072 आक्षेप परीक्षा घेणाऱ्या TCS कंपनीकडून योग्य ठरवण्यात आले. त्यानुसार सामान्यीकरण पद्धतीने परीक्षेमध्ये 48 उमेदवारांना 200पेक्षा जास्त सामान्यीकृत गुण मिळालेले आहेत. अशा प्रकारे मित्र हो, तलाठी भरतीमध्येही 200पेक्षा जास्त गुण मिळालेल्या उमेदवारांची सुद्धा मुद्दा गाजलेला होता आणि अशी एकंदरीत ही भरती होणार आहे. सगळ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. तर लवकर जा आणि वेबसाईटवर आपण आपल्या गुणांक प्रमाण क्रमांक पाहू शकता आणि ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.